सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बस स्टँडवर महिला प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या महिलेस अटक करून तिच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आणले. या कारवाईत पोलिसांनी एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे चाळीस ग्रॅमचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. उषा अशोक सांगळे, वय पस्तीस, राहणार सोनारी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद असे अटक करण्यात आलेल्या महिलेचे नाव आहे. तिच्याकडून कुर्डवाडी पोलीस ठाण्यातील दोन व अकलूज पोलीस ठाण्यातील एक गुन्हा उघडकीस आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी कुर्डवाडी बस स्थानकावर संशयित महिला उषा सांगळे हिला ताब्यात घेऊन तिच्याकडे चौकशी केली. त्यावेळी तिने विविध बस स्टँडवर गर्दीमध्ये बसमध्ये चढणाऱ्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी तिच्याकडून कुर्डवाडी पोलीस ठाण्यातील दोन आणि अकलूज पोलीस ठाण्यातील एक गुन्ह्यातील चोरलेले सोन्याचे दागिने जप्त केले. तिला कुर्डवाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे, पोलीस उपनिरीक्षक ख्वाजा मुजावर, सहाय्यक फौजदार नारायण गोलेकर, नीलकंठ जाधवर, हवालदार आबासाहेब मुंडे, धनाजी गाडे, महिला पोलीस हवालदार मोहिनी भांगे, पोलीस शिपाई सागर ढोरे पाटील, अक्षय डोंगरे, समीर शेख यांनी केली आहे.